पिल्लई कॉलेजमध्ये अलेग्रिया दोन हजार पंचवीसचा जल्लोष सुरू. पिल्लई कॉलेजमध्ये अलेग्रिया दोन हजार पंचवीस या वार्षिक सांस्कृतिक महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. खांडेश्वर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन झाले. याप्रसंगी के एम वासुदेवन पिल्ले, पिल्ले मॅडम, डॉक्टर निवेदिता श्रेयस, संचालक, पिल्ले ग्रुप ऑफ इंजिनिअरिंग आणि पिल्लई कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संदीप जोशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आजपासून सुरू झालेल्या या पाच दिवसीय महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. अनेक सेलिब्रिटी देखील या महोत्सवात सहभागी होणार आहेत, ज्यामुळे कार्यक्रमाला एक विशेष रंगत येणार आहे. कॉलेजमधील विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासह अनेक नागरिक या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत.
हर साल की तरह इस साल भी हम लोग अलेग्रिया यहाँ पर महोत्सव मना रहे हैं. ये बहुत ही बड़ा एक कॉलेज फेस्ट है, ना कि नवी मुंबई का बट ऑल ओवर इंडिया में से टॉप लेवल का एक कॉलेज फेस्ट है. यहाँ पर करीबन चालीस हजार बच्चे पाँच दिन में आते हैं और बहुत अलग अलग कलाकार, अलग अलग प्रोग्राम्स, अलग अलग कॉम्पिटिशन्स यहाँ पे होती है. इस साल भी छियानवे इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्स है, जिसमें बहुत तरह के कंपटीशन के स्टाइल्स है, जैसे कि डांस है, क्लासिकल डांस है, सोलो सिंगिंग है, डिबेट है, स्पोर्टिंग एक्टिविटीज़ है. तो इसके लिए बहुत ही अच्छा प्रतिसाद हमें सारे बच्चों से all over Navi Mumbai, Mumbai and all over India से आया हुआ है. तो ये एक सॉलिड लर्निंग प्लेटफॉर्म है हमारे बच्चों के लिए. बच्चे इवेंट कैसे करना है, इवेंट मैनेज कैसे करना है, इवेंट में क्या क्या चैलेंजेस आते हैं, क्या क्या प्रॉब्लम आते हैं, वो बच्चे हमारे सॉल्व करने सीख जाते हैं. तो एक लीडरशिप क्वालिटी उनमें बिल्ड होती है इस कार्यक्रम के थ्रू. इस साल का स्पेशल अट्रैक्शन ये है कि अभिषेक उपमन्यु, जो बहुत ही बड़ा इंडिया का कॉमेडी आर्टिस्ट है, कॉमेडी कॉमेडियन है, स्टैंड अप कॉमेडियन है, वो इस बार परफॉर्म करने पिल्लई कॉलेज में आ रहा है. उसके बाद में यूथ की जो डिमांड है, सबसे टॉप डिमांड पे इस तारीख में है रैपर कृष्णा, वो आने वाला है. और उसके साथ में आ, दो तीन और बड़े बड़े डीजेस भी यहाँ पर आने वाले, जैसे कि डीजे चेतस है, जो इंडिया नहीं वर्ल्ड में फेमस है, तो डीजे चेतस भी यहाँ पे परफॉर्म करने वाला है. मानुषी चिल्लर, जो मिस वर्ल्ड दो हज़ार सत्रह रह चुकी है, वो अलेग्रिया फेस मिस्टर मिस अलेग्रिया जज करने आने वाली है. उसके बाद में संजीदा शेख, जो बहुत ही फेमस एक आर्टिस्ट है हीरा मंडी की, वो है. सोनाली कुलकर्णी, जो बहुत ही बड़ी कलाकार है महाराष्ट्र की, इंडिया की, वो आने वाली है. बहुत सारे ऐसे कलाकार हैं, मतलब सेलिब्रिटीज़ की लाइन लगी है. अभी अलेग्रिया एक ऐसा प्लेटफॉर्म है जहाँ पे सेलिब्रिटी सब आना चाहते हैं खुद होके, क्योंकि एक बहुत ही बड़ा नाम, एक बहुत ही बड़ा कार्य बच्चे कर रहे हैं. It is it is a festival by the students, for the students and done by the students. इसमें हमारे मैनेजमेंट बोर्ड का बहुत बड़ा साथ और आशीर्वाद है, डॉक्टर के एम वासुदेवन पिल्ले सर का, डॉक्टर जैकली पिल्ले मैडम, प्रणव पिल्ले सर और प्रियम पिल्ले सर का, और आप सब लोगों का साथ और प्यार है जिससे ये फेस्टिवल बहुत बड़ा हर साल होते जा रहा है और has become iconic festival of India.
म्हणजे अलेग्रियाच्या एक दहा दिवस आधी आम्ही इथे कम्युनिटी सर्व्हिस डे, यावर्षी पंचवीस जानेवारीला झाला तो कम्युनिटी सर्व्हिस डे, ज्याच्यामध्ये अ, अनाथ आश्रमामधली आणि वृद्धाश्रमातली अ, मुलं आणि अ, वयोवृद्ध लोकांना आम्ही कॅम्पसवर बोलवतो. जवळजवळ साडेसहा ते ते सातशे असे वेगवेगळे लोक कॅम्पसमध्ये येतात. त्यांना दिवसभर विद्यार्थी, शिक्षक, आमच्या मॅनेजमेंटचे लोक हे सगळे त्यांची सेवा करतात दिवसभर. त्यांच्यासाठी संध्याकाळी एक अ, विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होतो आणि त्याच्यामधनं जी काय कमाई होईल ती सुद्धा पुन्हा आपण त्या कम्युनिटी सर्व्हिससाठीच वापरतो. तिथून अलेग्रिया सुरू होतो आणि मग यावर्षी चार तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत अलेग्रिया ऑन कॅम्पस आहे. अ, हा अतिशय महत्त्वाचा फेस्टिवल आहे. अ, सुरुवातीला नव्या मुंबईतला होता, मग महाराष्ट्रातला झाला आणि आता भारतातला अ, अ, म्हणजे सगळीकडेच नावाजला गेलेला फेस्टिवल आहे हा. टाइम्स ऑफ इंडियाने सुद्धा कव्हर पेजवरती या फेस्टिवलच्या संदर्भातली स्टोरी केलेली आहे ह्याच्या. आणि हा पूर्णपणे मुलांनी ऑर्गनाईज केलेला फेस्टिवल आहे. म्हणजे मुलं ठरवतात अं, कुठले सेलिब्रिटीज असतील, कुठले कलाकार येतील, त्यांच्याशी मुलं संपर्क साधतात, त्यांची अवगत मुलं करतात, त्यांच्यासाठीचे कार्यक्रम अं, मुलंच ऑर्गनाईज करतात सगळं. तर हा एक अं, अतिशय सुंदर प्लॅटफॉर्म आहे मुलांना की ज्याच्यामध्ये त्यांच्या नेतृत्व गुणांचा कस लागतो, नेतृत्व गुणांचा विकास होतो आणि त्यांना अं, अचानक ऐनवेळी येणाऱ्या अडचणींना सामना कसा करायचा ते त्यांना कळू शकतं. तर स- असा एक सर्वांग सुंदर सोहळा गेली तेरा वर्ष डॉक्टर के एम वासुदेवन पिल्लई कॅम्पस, नवीन पनवेल इथे होतोय आणि दिवसेंदिवस अ, त्याची लोकप्रियता वाढतेच आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.